मला या बायकांचं कळतच नाही. इतकं शिकायचं, डिस्टिंक्शन वगैरे मिळवायचं आणि छानशी नोकरी पकडायची. मग यांचं म्हणे लग्नाचं वय होतं. आता वय झालं म्हणून किंवा प्रेम आहे म्हणून, पण लग्न करायचंच. लग्नाच्या बोलणीत मुलीला अजून काय काय येतं हे विचारलं की नाच, गाणं, बेकिंग वगैरे मनापासून सांगायचं आणि त्यावरच तिचं अप्रुव्हल व्हायचं. आणि मग लग्नानंतर पहिलं एक वर्ष सासरी सेटल होण्यात जायचं, दुसरं बाळ कधी येणार हे ऐकण्यात जायचं, तिसऱ्या वर्षी प्रमोशन होणार म्हणून खूप काम करायचं आणि प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली म्हणून आलेलं प्रमोशन नाकारायचं. मग चौथं वर्ष लाडाकोडात घरच्यांसोबत घालवायचं, बाळाच्या लाथांनी मन सुखावून जायचं. पाचवं वर्ष म्हणजे बाळ चालायला लागतं ते, बोबड्या बोबड्या स्वरात काही बोलायला लागतं ते. सहावं वर्ष स्वतःच्या शोधाखातर जातं, कुशीतल्या बाळापायी शोधणं अर्धवटच राहतं. सातव्या वर्षी बाळाची शाळा होते सुरू, आई पुन्हा होते विद्यार्थी नि बाराखडी होते सुरू. डबा करते, अभ्यास घेते, चुकलं माकलं तीही ओरडा खाते, शाळेत जाते, कार्यानुभव करते, दाखवण्याच्या कार्यक्रमातलं नाच गाणं नि बेकिंग रोज छान करून दाखवते. हेच करता करता वेळ पुढे सरत जाते. कवितेच्या सुरुवातीला असणाऱ्या बाईची अशीच आई होते. मग तिची नोकरी, तिचे छंद, तिची स्वप्न, तिचा आनंद सगळं दुय्यम होतं तिच्या उरलेल्या आयुष्यभरासाठी. आधी स्वतःची मुलं, मग मुलांची मुलं आणि मग त्यांची मुलं, त्यांची शाळा, त्यांचं कार्यानुभव, त्यांच्या स्पर्धा, हेच तिचं विश्व. आणि या सगळ्यात अधेमध्ये ती नित्यनेमाने उघडून पाहते मळक्या गाठोड्यात ठेवलेलं तिचं प्रमोशनचं लेटर.